प्रकरण दुसरं पूर्ण संख्यांवरील चार क्रिया हे आपण अभ्यासत आहोत. याच्यामध्ये उच्च काठीण्य पातळीवरचे प्रश्न सरावासाठी हे आपण सोडवून घेणार आहोत. तर पहा विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि जर कोणी सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचतील आणि त्यांना त्याचा फायदा होईल. चला तर मग काठिण्य पातळीवरचे प्रश्न सरावासाठी आपण पाहत आहोत. तर पहिला प्रश्न आहे एक्स वाय झेड वाय अधिक एक्स वाय वाय झेड आणि खाली सगळं वाय वाय दिले पहा. तर विचारले आपल्याला एक्स वाय झेड च्या जागी अनुक्रमे कोणते अंक येतील. तर पहा वायच्या जागी आपण पर्याय घेऊन बघू. वायच्या जागी जर तीन घेतला आणि झेडच्या जागी जर आपण झेडच्या जागी शून्य घेतला तर पहा तीन मधून शून्य गेले तीनच उरतील, बरोबर आहे. आता परत पुन्हा वायच्या जागी आपण इथं तीन ठेवून बघू. बघा प्रत्येक पर्याय आपण घेऊन बघू म्हणजे लक्षात येईल आपल्या की पहिल्यांदा वायच्या जागेवर आपण तीन ठेवलं, इथं वाय अनुक्रमे म्हणल्यानंतर इथं तीन ठेवलं, झेडच्या जागी शून्य घेतलं, बरोबर आले तीन. पुन्हा इथं तीन ठेवले, झेडच्या जागी शून्य, शून्यामधून तीन वजा केल्यावर काही तीन राहत नाही, म्हणजे पर्याय क्रमांक एक येत नाही. आता दुसरा पर्याय बघू आपण. वायच्या जागेवर चार ठेवू आणि झेडच्या जागेवर दोन ठेवू. बघा वायच्या जागेवर चार ठेवलं, झेडच्या जागेवर दोन ठेवलं तर वजाबाकी केली तर दोन यायला पाहिजे वायच्या जागेवर, है की नाही? पण मग आपण वायला चार धरलेले म्हणजे पर्याय हा पण येणार नाही. आता तिसरा पर्याय बघू. वायला आपण सहा घेतलं, वायच्या जागेवर सहा घेतलं, झेडची किंमत दोन घेतली तर वजाबाकी बेरीज केली, सॉरी बेरीज केली तर आठ येईल, आठ ही येणार नाही, आठ बेरीज येणार नाही, कारण वाय म्हणजे आपण सहा धरलेले ना, मग त्याची वायची किंमत जर आठ येत असेल तर तो पर्याय येणार नाही. आपण दुसरा पर्याय बघू डबल एकदा. दुसरा पर्याय पाहू आपण. वायच्या जागेवर जर चार घेतलं, झेडच्या जागेवर दोन घेतलं, दोनची बेरीज केली तर सहा येते, पण इथं वायला आपण किंमत चार धरलेली, मग इथं वायच्या जागेवर सहा येईल, म्हणजे हा दुसरा पर्याय येणार नाही, तिसरा पर्याय पण येणार नाही. आता चौथा पर्याय घेऊन बघू आपण. वायच्या जागेवर आठ ठेवलं, झेडच्या जागेवर शून्य घेतलं, आठची शून्याची बेरीज केली आठ आली, म्हणजे हे बरोबर आलं. आता किमती ठेवून घेऊ आपण ते. वायच्या जागेवर काय करू, वायच्या जागेवर आठ ठेवून घेऊ, झेडच्या जागेवर शून्य ठेवून घेऊ आणि एक्सच्या जागेवर चार, झेडच्या जागेवर शून्य, वायच्या जागेवर आठ, झेडच्या जागेवर एक्सच्या जागेवर चार, झेडच्या जागेवर शून्य, वायच्या जागेवर आठ. आणि आता बेरीज करून बघू बरोबर येते का पाहू. सगळीकडे खाली काय आलं पाहिजे, आपण वायला आठ धरलं पाहिजे होतं, पण सगळीकडे आठ आठ येते का पाहू आपण. आठ मध्ये शून्य मिसळे आठ आले, शून्यामध्ये आठ मिसळे आठ आले, शून्यामध्ये आठ मिसळे आठ आले, चार अधिक चार आठ आले, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर येईल. पातळीवरचे प्रश्न सरावासाठी आपण पाहत आहोत. दुसरं गणित आहे, बहात्तर दशकांतून दहा एकक वजा करून त्यात किती दशक मिळवले असता उत्तर नऊ शतक येईल. तर पहा, बहात्तर दशकातून दहा एकक वजा करायचे, तर आपण काय करू, वजा करून घेऊ. तर पहिल्यांदा संख्या मांडता आली पाहिजे आपल्याला बहात्तर दशकातून, त्याच्यासाठी आपण काय करून घेऊ, एकक, दशक आणि शतक असं मांडून घेऊ, म्हणजे आपली संख्या चुकणार नाही. बहात्तर दशकातून म्हणजे दशकाच्या इकडे बहात्तर मांडून टाका, बहात्तर दशक म्हणजे सातशे वीस. त्याच्यामधून दहा एकक वजा करू. दहा एकक म्हणल्यानंतर काय करू आपण, एककच्या इकडे दहा मांडून टाका, दहा एकक म्हणजे एक दशक झालं, वजा करू आपण शून्य एक सात म्हणजे आलं सातशे दहा. आता काय विचारलं आपल्याला, त्यात किती दशक मिळवले असता उत्तर नऊ शतक येईल. म्हणजे ह्याच्यामध्ये किती मिसळा मिसळावं लागतील, म्हणजे नऊ शतक येईल. नऊ शतक म्हणजे नऊशे उत्तर येईल. पहा, एकक दशक आणि शतक मांडू एकदा डबल. आपल्याला नऊ शतक उत्तर येण्यासाठी ह्याच्यामध्ये किती मिसळायचे, म्हणून काय करायचं, नऊ शतक मधून आपण एवढे वजा सातशे दहा वजा करायचे. नऊ शतक म्हणजे नऊशे, याच्यामधून सातशे दहा वजा करू, शून्य दहा मधून एक गेला नऊ, आठ एक, म्हणजे एकशे नव्वद काय दशक. आता आपल्याला विचारले किती दशक, हे झाले आपल्याला एकशे नव्वद एकक झाले. आता आपल्याला दशक विचारले, दशक म्हटल्यानंतर दशकच्या इकडचे सगळे दशक असतात, म्हणजे एकोणीस दशक हे आपलं उत्तर येईल, पर्याय क्रमांक सी. पुढचं उदाहरण, तिसरं उदाहरण, पाच अंकी मोठ्यात मोठ्या समसंख्येस दोन अंकी मोठ्यात मोठ्या संख्येने गुणले असता येणारा गुणाकार आहे. पहा, पाच अंकी मोठ्यात मोठी समसंख्या पहिल्यांदा आपण लिहून घेऊ. पाच अंकी मोठ्यात मोठी समसंख्या आहे. तर पहा, मोठ्यात मोठी संख्या तयार करताना मोठा अंक वापरायचा, नऊ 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 नऊ. पण आपल्याला आता एक अंक नऊ लिहायचा होता, पण आपल्याला ती समसंख्या होत नाही, विषम होती, पण आठच लिहू. हे झाली पाच अंकी मोठ्यात मोठी समसंख्या. आता याला काय म्हणलेलं आहे पहा, दोन अंकी मोठ्यात मोठ्या संख्येने गुणले असता. आता याला आपण दोन अंकी मोठ्यात मोठ्या संख्येने गुणू. दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या आहे नव्याण्णव, याने आपण ह्याला गुणाकार करू. नऊ आठ एक बहात्तर, बहात्तर ला दोनाचा हातचे आले सात, नऊ नऊ एक्क्याऐंशी आणि सात अठ्ठ्याऐंशी, हातचे आले आठ, नऊ नऊ एक्क्याऐंशी आणि आठ एकोणनव्वद, हातचे आले आठ, नऊ नऊ एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी आणि आठ एकोणनव्वद, हातचे आले आठ.
नऊ नऊ एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी आणि आठ एकोणनव्वद. आता दुसरी पायरी तशीच येणार. नऊ आठ बहात्तर, बहात्तरला दोनाचा हातचे आले सात, नऊ नऊ एक्क्याऐंशी आणि सात अठ्ठ्याऐंशी, हातचे आले आठ, नऊ नऊ एक्क्याऐंशी आणि आठ एकोणनव्वद, हातचे आले आठ, नऊ नऊ एक्क्याऐंशी आणि आठ एकोणनव्वद, हातचे आले नऊ लिहिले, हातचे आले आठ, नऊ नऊ एक्क्याऐंशी आणि आठ एकोणनव्वद. यांची बेरीज करू. दोन दहाशेला शून्याचा हातचे आले एक, दोन अठराशेला आठाचा हातचे आले एक, नऊ अठराला एक एकोणीसला हातचे आला एक, नऊ नऊ अठराला एक एकोणीसला नवाचा हातचे आला एक, नऊ नऊ अठराशेला आठाचा हातचे आला एक. पहा अठ्ठ्याण्णव लाख नव्याण्णव हजार आठशे दोन, अठ्ठ्याण्णव लाख नव्याण्णव हजार आठशे दोन, पर्याय क्रमांक दोन. चौथं उदाहरण आहे. चौथं उदाहरण चारशे पाच गुणिले सत्तेचाळीस करण्याऐवजी चारशे पाच गुणिले चौऱ्याहत्तर केल्यास गुणाकार कितीने जास्त येईल? तर पहा दोन्ही गुणाकार करून घ्यायचे आणि उत्तरामध्ये कितीचा फरक पडतोय त्याच्यातून ते वजा करायचं. तर पाडव्या मांडणी सुद्धा आपण ह्याचा गुणाकार करू शकतो. बघा चारशे पाच गुणिले सत्तेचाळीस, पहा सत्तेचाळीसचा गुणाकार पाच बरोबर करायचा. सत्तेचाळीस गुणिले पाच करू पहिल्यांदा, सत्तेचाळीस गुणिले पाच, तर पाच ने सात ला गुणलं पाच सत पस्तीस, हातचे आले तीन, आणि पाच ने चार ला गुणलं पाच चौक वीस आणि तीन तेवीस, हातचे आले दोन. आता आता काय करायचं, सत्तेचाळीस नी हातचे आलेले दोन जशास तसे मांडून टाकायचे कारण शून्य आहे म्हणून. आता सत्तेचाळीस नी चार ला गुणू, चार सत अठ्ठावीस, हातचे आले दोन, चार चौक सोळा आणि दोन अठरा, म्हणजे एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे पस्तीस. आता आपण पुढच्या ह्याचं दुसरं उदाहरण करू, ते चारशे पाच गुणिले चौऱ्याहत्तर, त्याचं पण तसंच करायचं. आडव्या मांडणीतच खूप सोपं जाईल कारण पाचने अगोदर चौऱ्याहत्तर ला गुणून घेऊ, पाचने पहिले चार ला गुणू, चार पंचे वीस, हातचे आले दोन, पुन्हा पाचने सात ला गुणू, पाच पाच सत्त पस्तीस, पस्तीस आणि दोन सदतीस, सदतीस ला सदतीस मांडून टाकू कारण मध्ये शून्य आहे. आता नंतर चार ने गुणू, आता चार ने पहिले चार ला गुणू, चार चौक सोळा ला सहाचा हातच्या आला एक, चार सत्ता अठ्ठावीस आणि एक एकोणतीस, म्हणजे दोन लाख चार चौक सोळाशे ला सहा, चार चौक सोळाशे ला सहाचा हातच्या आला एक, चार सत्ता अठ्ठावीस आणि एक एकोणतीस, दोन लाख शहाण्णव हजार तीनशे सत्तर. आता हिची आपण काय करू, वजाबाकी करून घेऊ. दोन लाख मोठे ते आपण मांडू, दोन लाख शहाण्णव हजार तीनशे सत्तर वजा एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे पस्तीस. आपल्याला कितीने जास्त आहे म्हणून विचारले, म्हणून आपल्याला काय करावं लागणार आहे, वजाबाकी करावं लागणार आहे.
चला वजाबाकी करू. दहा मधून दहा मधून पाच गेले उरले पाच, सहा मधून तीन गेले तीन उरले, इथं राहिले तीनामधून दोन गेला एक उरला, सोळा मधून आठ गेले आठ उरले, आठातून आठ गेले शून्य आणि एक, दोन मधून एक गेला एक, एक लाख आठ हजार एकशे पस्तीस. चुकलं का? सगळं चुकलं का? तर आपण गुणाकार करून घेऊ. उभी मांडणी मांडण्यापेक्षा आडव्या मांडणी सुद्धा इथं मध्ये शून्य असल्यामुळे आपल्याला गुणाकार करता येतो. तर आपण काय करायचं, पहिले पाचनी सातला पाचनी गुणू अगोदर सत्तेचाळीसला, पाचनी सातला गुणलं पाच सत्त पस्तीस, हातचे आले तीन, पुन्हा पाचनी चारला गुणलं पाच चौक वीस आणि तीन तेवीस, हातचे आले दोन. आता पाचने गुणायचं संपला, आता चारने गुणू, चारनी सातला गुणलं चार सत्त अठ्ठावीस आणि हातचे आलेले दोन तीस, हातचे आले परत तीन, चार चौक सोळा आणि तीन एकोणीस. आता खाली पण तसंच करायचं. अगोदर पाच नि गुणू आपण, पाच नि चार ला गुणलं पाच चौक वीस, तीस ला शून्य मांडले, हातचे आले दोन, पाच सत्त पस्तीस आणि दोन सदतीस, हातचे आले तीन. आता परत चार नि गुणू आपण, चार चौक सोळा आणि हातचे आलेले तीन एकोणीस, हातचे आला एक आणि चार सत्त अठ्ठावीस आणि एक एकोणतीस. म्हणजे पहा याचं आलं उत्तर एकोणतीस हजार नऊशे सत्तर आणि वरच्याचा गुणाकार आला एकोणीस हजार पस्तीस. आता आपल्याला विचारले की पहिल्यापेक्षा दुसऱ्याचा गुणाकार कितीने जास्त येईल, मग तसं काढत असताना आलेल्या उत्तरातून पहिल्या दुसऱ्या उत्तरातून पहिलं उत्तर वजा करायचं. म्हणजे एकोणतीस हजार नऊशे सत्तर वजा एकोणीस हजार पस्तीस. दहा मधून पाच गेले पाच, सहा मधून तीन गेले तीन, नऊ मधून शून्य गेला नऊ, नऊ मधून नऊ गेला शून्य आणि एक, दहा हजार नऊशे पस्तीस, पर्याय क्रमांक तीन. पाहू आपण सहा हजार तीनशे त्रेसष्ट भागिले नऊ या उदाहरणात भाजक दोनने कमी केल्यास भागाकार कितीने वाढेल. आता भाजक दोनने कमी केल्यास भागाकार कितीने, आता भाज्य कशाला म्हणायचं आणि भाजक कशाला म्हणायचं, तर पहा भाज्य आता आपण इथं मांडून घेऊ अगोदर सहा हजार तीनशे त्रेसष्ट भागिले नऊ. आता याला भाज्य म्हणायचं आणि नऊ हे आहे भाजक, नऊ काय आहे भाजक. आपल्याला काय विचार, भाजक दोन ने कमी केल्यास भागाकार कितीने वाढेल, म्हणजे आपल्याला अगोदर हे भाजक नऊ आहे त्यांनी भागाकार करू आणि नंतर दोन ने कमी करून भागाकार करू, मग उत्तरात काय फरक पडेल ते पाहू. चला नऊ ने बघू आपण. नऊ ने पहिल्यांदा एक एक अंक घेऊन बघू. नवापेक्षा सहा लहान आहेत म्हणून भाग शून्याचा बसेल, शून्य वजा करू आपण, सहा आले, वरून घेतला तीन, त्रेसष्ट झाले, नऊ सती त्रेसष्ट.
त्रेसष्ट मधून त्रेसष्ट वजा केले शून्य, वरून घेतला सहाचा. आता नवापेक्षा परत सहा लहान आले, भाग शून्याचा बसला, भाग शून्य वजा केले सहा, वरून घेतला तीनाचा, पुन्हा त्रेसष्ट झाले, नऊ सती त्रेसष्ट. म्हणजे पहा ह्याचा भागाकार आला सातशे सात. आता बघू भाजक आपण काय करू, दोन ने कमी करून भागाकार करू. तर पहा सहा हजार तीनशे त्रेसष्ट भागिले, आता दोन ने कमी करायचं म्हणजे पहिला भाजक किती होता, नऊ होता, आता सात घेऊ आपण. चला आता भागाकार करू, एक एक अंक घेऊ आपण. सात ने सहाला भाग देऊ, सातापेक्षा सहा लहान आहेत म्हणून भाग शून्याचा बसेल, भाग शून्याचा बसला खाली शून्य मांडू, सहा मधून शून्य गेले सहा उरले, वरचा तीन परत खाली घेऊ, त्रेसष्ट झाले, सात नव्वे त्रेसष्ट आले, त्रेसष्ट वजा केले तर शून्य शून्य, परत वरून सहा घेतला खाली, पुन्हा सातापेक्षा सहा लहान आले, लहान आले की भाग शून्याचा द्यायचा, भाग शून्याचा दिला खाली शून्य मांडायचा, सहा मधून शून्य गेले उरले सहा, परत तीन खाली घेऊ, त्रेसष्ट झाले, सात नव्वे त्रेसष्ट. तर पहा भागाकार ह्याचा आला नऊशे नऊ आणि पहिल्याचा आला होता सातशे सात. तर आपण काय करू, ह्याची वजाबाकी करू, कितीने जास्त आहे म्हणल्यानंतर आपण वजाबाकी करू, म्हणजे सातशे नऊशे नऊ वजा सातशे सात, उत्तर आलं दोन शून्य दोन म्हणजे दोनशे दोन. ही झाली वजाबाकी. म्हणजे उत्तर भागाकार कितीने वाढेल, तर भागाकार वाढला बघा दोनशे दोन ने, पर्याय क्रमांक चार. तर पहा विद्यार्थ्यांनो, आपलं पूर्ण प्रकरण दुसरं आपण या ठिकाणी अभ्यासलेलो आहोत. तर पहा तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.